मुंबई महापौर पदाचा प्रश्न सध्या फक्त मुंबईपुरता मर्यादित राहिलेला नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनला आहे. मुंबईच्या महापौर पदावरून सुरू झालेली सत्ता संघर्षाची लढाई इतकी तीव्र झाली की या विषयाची चर्चा थेट दिल्लीपर्यंत पोहोचल्याचंही बोललं जात होतं. पण आता या सगळ्या घडामोडींमध्ये एक महत्त्वाचा राजकीय फॉर्म्युला समोर येताना दिसतो आहे. या नव्या फॉर्म्युल्यानुसार मुंबईचं महापौरपद भाजपकडे जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे, तर दुसऱ्या बाजूला मुंबई महानगरपालिकेची सर्वात शक्तिशाली यंत्रणा असलेली स्थायी समिती शिंदे गटाच्या शिवसेनेकडे जाण्याची चिन्ह आहेत. म्हणजेच वरवर पाहता महापौरपद भाजपकडे गेलं तरी खरी सत्ता कुणाकडे जाणार हा प्रश्न अधिक महत्त्वाचा ठरतो. मुंबई महानगरपालिकेतील स्थायी समिती म्हणजे प्रशासनाचं आणि आर्थिक निर्णयाचं केंद्र आहे. तब्बल पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या बजेटवर नियंत्रण, निधीचं वाटप, मोठ्या प्रकल्पांची मंजुरी, कंत्राटे, टेंडर प्रक्रिया तसेच आरोग्य, शिक्षण, वाहतूक, स्वच्छता आणि पायाभूत सुविधांबाबतचे निर्णय हे सगळे स्थायी समितीच्या माध्यमातून घेतले जातात. त्यामुळेच स्थायी समितीच्या अध्यक्षपदाला महापौर पदापेक्षाही अधिक राजकीय वजन आहे. सध्याच्या चर्चांनुसार भाजपकडे सुधार समिती आणि आरोग्य समिती राहण्याची शक्यता आहे. सुधार समिती ही मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण जमीन वापर, भाडेपट्टा, पुनर्विकास प्रकल्प, मोक्याच्या जागा आणि शहरी विकासाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय या समितीच्या माध्यमातून घेतले जातात. ही समिती भाजपकडे राहिली तर शहरातील विकास कामांवर भाजपचा प्रभाव वाढू शकतो. दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेकडे शिक्षण, विधी, बाजार आणि उद्यान समिती जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः शिक्षण समिती ही थेट मतदारांशी जोडलेली समिती आहे. शाळा उभारणी, प्राथमिक शिक्षण, शिक्षक भरती आणि शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात होणारा बजेट खर्च यामुळे शिक्षण समितीचा थेट राजकीय फायदा मिळतो. त्यामुळे ही समिती शिंदे गटासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. आता प्रश्न असा आहे की सगळ्यामध्ये बार्गेनिंगमध्ये नेमकं कोण जिंकल? पहिल्या नजरेत महापौरपद भाजपकडे गेल्यामुळे भाजप वरचढ वाटतो, पण जर स्थायी समिती आणि महत्त्वाच्या समित्यांवर शिंदे गटाचं नियंत्रण राहिलं तर प्रत्यक्ष त्यां सत्ता त्यांच्या हातात राहण्याची शक्यता आहे. याशिवाय मुंबईपुरताच नाही तर एम एम आर भागातही शिंदे गटाने आपली ताकद वाढवण्यासाठी रणनीती आखल्याचं चित्र दिसत आहे. किंगमेकरची भूमिका बजावत स्थानिक स्वराज्य राजकारणामध्ये प्रभाव दाखवत नगरविकास खात्याशी असलेल्या थेट संबंधांमुळे शिंदे गटाने सत्ता संतुलन आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्ट दिसत आहे. म्हणजेच महापौर पद हातातून गेलं तरी सत्ता हातातून गेलेली नाही, हा संदेश शिंदे गटाने दिला आहे. मुंबई महानगरपालिका, एम एम आर परिसर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने ही सगळी राजकीय खेळी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. आता या फॉर्म्युल्यावर अत्यंत शिक्कामोर्तब केव्हा होतं, प्रत्यक्षात सत्ता कुणाच्या हाती जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.